नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Information study centre या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण सरकारची एक ज्येष्ठ नागरिकांसाठी एक योजना आलेली आहे. त्या अंतर्गत सात हजार रुपये प्रति महिना व अजून काही सुविधा मिळणार आहेत. त्यासंबंधीचे सरकारचं एक राजपत्र जारी झालेले आहे. यासंबंधीची आपण संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारची नवीन नवीन माहिती आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. ही योजना खोटी किंवा अफवा नसून हे एक अधिकृत राजपत्र आलेलं आहे. तर हे राजपत्र आपण पाहू शकता. महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण भाग पाच असं दिलेलं आहे. तर महाराष्ट्र विधानसभेत व महाराष्ट्र विधान परिषद हे सादर केलेलं विधेयक आहे. सन दोन हजार पंचवीसमध्ये विधानसभा विधेयक क्रमांक बहात्तर, म्हणजे हे विधेयक बहात्तर नंबरचं विधेयक आहे. महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना राज्य शासनातर्फे सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत हे विधेयक आहे. या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक सेवा सुविधा इत्यादी देण्याबाबत अधिनियम दोन हजार पंचवीस असे म्हणावे. तो तात्काळ अंमलात येईल असे या ठिकाणी म्हटलेलं आहे. म्हणजे हे काही दिवसात अंमलात येणार आहे. आणि याच या विधेयकास महाराष्ट्र राज्यातील ज्येष्ठ नागरिक अधिनियम दोन हजार पंचवीस असे म्हणावे असं या ठिकाणी दिलेलं आहे. तर या अंतर्गत नेमक्या कोणकोणत्या सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत तर आपण त्या पाहू. तर राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य शासन खालील सोयीसुविधा त्वरित उपलब्ध करून देईल. ज्येष्ठ नागरिकांना सहाय्य म्हणून दरमहा सात हजार रुपये मानधन देण्यात येईल. ज्येष्ठ नागरिकांना दरमहा सात हजार रुपये मिळणार आहेत. तर ज्येष्ठ नागरिकांनी आजारी झाल्यास त्यास पाच लाखांपर्यंत शासकीय किंवा निमशासकीय रुग्णालयात मोफत आरोग्यसेवा भेटणार आहेत. ज्येष्ठ नागरिकांना दरवर्षी महाराष्ट्र दर्शनासाठी पंधरा हजार रुपयेपर्यंत अनुदान भेटणार आहे. म्हणजेच पंधरा हजार रुपयेपर्यंत अनुदान भेटणार आहे तुम्हाला फक्त फिरण्यासाठी. म्हणजे तुम्ही महाराष्ट्र महाराष्ट्र दर्शनासाठी वर्षातून एकदा फिरू शकता, त्यासाठी तुम्हाला पंधरा हजार रुपयेपर्यंत अनुदान भेटणार आहे. ज्येष्ठ नागरिकांना वारस नसल्यास किंवा वारस त्यांचा सांभाळ करीत नसल्यास शासनातर्फे ज्येष्ठ नागरिकांची राहण्याची व जेवणाची इत्यादी सर्व व्यवस्था करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या विविध समस्या व तक्रारींचे निवारण करण्यासाठी टोल फ्री हेल्पलाईन हेल्पलाईन नंबरसुद्धा देण्यात येणार आहे. तर या योजनेसाठी कोण पात्र असेल त्याबाबत नेमकं ज्येष्ठ नागरिक कोण असेल याबाबतची एक व्याख्या दिलेली आहे. तर ती व्याख्या काय आहे आपण पाहू. तर इतरत्र काही असले तरी ज्येष्ठ नागरिक म्हणजे महाराष्ट्रातील ज्या व्यक्तींचे पुरुष असेल किंवा मत महिला असेल वय पासष्ट वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक आहे अशी व्यक्ती या योजनेसाठी पात्र असणार आहे. म्हणजे ज्येष्ठ नागरिक ही अशी व्याख्या दिलेली आहे. जे पासष्ट वर्षावरील महिला किंवा पुरुष असतील ते या व्याख्येखाली येतात. तर या योजनेचे उद्देश व कारणे यांचेही निवेदन या ठिकाणी दिलेले आहे. तर ते काय आहे ते आपण पाहू. तर महाराष्ट्र राज्यात दिवसेंदिवस ज्येष्ठ नागरिकांची संख्या वाढत आहे. अनेक ज्येष्ठ नागरिकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची आहे. काही ज्येष्ठ नागरिक निराधार अवस्थेत जीवन जगत आहेत. वृद्धापकाळात त्यांना विविध शारीरिक व्याधी जडलेले असतात. औषधोपचार घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना कोणीही आर्थिक मदत करत नाही.
ज्येष्ठ नागरिकांच्या वयाची अट वेगवेगळ्या योजनांसाठी वेगवेगळी आहे. प्रस्तावित योजनांसाठी कमीत कमी पासष्ट वर्षे पूर्ण व त्यावरील वर्ष वयाची अट ठेवणे आवश्यक आहे. तर केंद्र व राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी आखलेल्या योजना अपुऱ्या आहेत. त्यामुळे शासनाने ज्येष्ठ नागरिकांना आ अधिक सोयी सवलती देण्यासाठी कायदेशीर तरतूद करणे हा या विधेयकाचा मुख्य उद्देश आहे. म्हणून हे विधेयक प्रस्तावित करण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे ज्येष्ठ नागरिकांसाठी एक महत्त्वाची अशी राज्य शासनाची योजना आलेली आहे. तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.